नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. महाराष्ट्रामधील उत्तर महाराष्ट्रासहित इतर भागांमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे लोकांचे संसार उघड्यावरती. मर्त्य हो ना मृत्यू से डरो कभी, जियो की जियो याद जो करे सभी. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आहे आणि या अतिवृष्टीमुळे अनेक लोकांचा संसार हा रस्त्यावरती आल्याचं चित्र आहे. मात्र यामध्ये लोकप्रतिनिधी अतिशय मेहनत घेत असल्याचं आपल्या निदर्शनास येत आहे. पाचोरा तालुक्यातील व भडगाव तालुक्यातील आमदार किशोर पाटील तसेच खासदार ओमराजे निंबाळकर, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार सुरेश धस साहेब, तसेच मंत्री गिरीश महाजन व पाचोऱ्यात माजी आमदार दिलीप वाघ, वैशालीताई सूर्यवंशी, अमोल साहेब हे अतिशय लोकांची जवळीक साधून आहेत आणि आपल्याला या ठिकाणी आपल्या या महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधींवरती खरंच अभिमान वाटत आहे. लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांची धडपड ही आपल्याला दिसत आहे आणि लोकांना या संकटातून वाचवण्यासाठी अहोरात्र मेहनत घेताना आपल्याला अनेक लोकप्रतिनिधी दिसून येत आहेत. त्याच्यातील ओमराजे निंबाळकर साहेब यांचं कर्तृत्व आणि कार्य खूपच मोठं असल्याचं आपण नेहमीच ऐकतो आणि त्यांची लोकांशी खूप जवळीक आहे, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला त्यांच्या उदाहरणावरून दिसून येते. सुरेश धस साहेब हे देखील लोकांशी खूप जवळीक असलेले नेते म्हणून ओळख आहे. तसेच संदीप क्षीरसागर यांचा देखील दांडगा असा जनसंबंध आहे. तसेच ते लोकांसाठी खूपच काम करत असल्याचं दिसून येते. पाचोरा तालुक्यातील किशोर पाटील हे देखील खूपच मेहनती आमदार म्हणून ओळखले जातात. वेळोवेळी लोकांशी खूपच मोठा संपर्क असतो. लोकांचा सुखदुःखात धावून जातात आणि याच्यातच भडगाव आणि पाचोरा या दोघी तालुक्यात अतिवृष्टी झाली.
आणि या ठिकाणी ते आपला कार्य करण्यामध्ये आपल्याला दिसून आले. लोकांची सेवा करण्यामध्ये लोकप्रतिनिधींविषयी खूपच प्रेम निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येईल. लोकांसाठी झिजत आहेत, लोकांना मदत करत आहेत, लोकांचे सुखदुःख जाणून घेत आहेत. प्रत्येक प्रतिनिधी हा लोकांशी जवळीक साधत असल्याचं आपल्या निदर्शनास येत आहेत. स्वतः भाजपचे संकटमोचक म्हणून ओळखले जाणारे गिरीश महाजन देखील या मोहिमेमध्ये दिसून आले. ओमराजे स्वतः पाण्यामध्ये उतरले आणि लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला. तसेच संदीप क्षीरसागर हे सुद्धा स्वतः लोकांशी संपर्क साधताना दिसून आले. किशोरआप्पा पाटील हे देखील मेहनत करताना आपल्याला पाचोऱ्यात दिसून येत आहेत. आपण प्रत्यक्षरित्या या लोकप्रतिनिधींनी कशा प्रकारे लोकांसाठी सेवा केली आहे ते आपण आता प्रत्यक्षरित्या पाहणार आहोत.
सोनगिरीला पाणी, आमच्या इथं पाणी होतं, आवार पिपरीला पाणी.
झाडाच्या मधात घाला, झाडाच्या मधात.
यायलाच येत नाही दादाला इकडं. मग तिथं पलीकडे सकाळ धर नाही कुठं.
दादा लय पुढे गेलं गडे. दादा नका लगा जाऊ म्हणाव. ए, दादाला पाईपाला धरायला लावा त्या. बघा की. ए, थांबा. मामा, ओ मामा, गाठ कशी मारली मामाला म्हणावं, गाठ कशी मारली?
बघा की.
हातात राहू दे, हातात.
हा, सोडलं म्हणून सांगा त्यांना. आणि सोडलं म्हणून सांगा त्यांना.
पाईप लावा की दादाकडे पाईप.
आता ते आवरावं लागेल ते.
पैप पैप लावा पैप.
चारदा भिजल्यात सकाळ धरणं ते असं.
त्यांचा जन्म संघर्षात झालाय. हाय होय, दादाचा जन्म संघर्षात झालाय. दादा भिणारा माणूस नाही.
आयला खरंच माणूस.
पाचवीला पुजलाय संघर्ष महादेव, पाचवीलाच निघलं दादा. आता अरे आपलं धाडस होय नाही, आपण इतके नदीकडे जास्त नाही. खूप मित्र आंघोळ करते, बुडते कोण मागते. पाणी वाढायला लागलं बरं. पुरी लय पाऊस आहे धरणावर.
2 मिनिटात बाहेर निघते ते चालू होस तर दमय फक्त.
कशी
काय तरी त्यांचं त्यांचं आपलं आपल्याला नियोजन माहित असतंय.
त्यांना बी एकदा काढून पुढे जायचं असतं.
आता मोबाईल NDRF.
हा बोला की.
चला चला, तुमचं बॅटरी नाही का तुमच्यापाशी?
हॅलो.
म्हणून चुकून राव दादा.
नीट टाका, नीट टाका रे, नीट जरा.
नाही.
छत्री नाही, छत्री धर.
हो हो हो, मी आता आप्पासाहेब, आता इथं काय झालं, ती बोटच बंद पडली होती त्यांची.
दुसरे कुठे गेले?
तिकडे गाडगेनगर शेवटचा भाग आहे कॉलनी एरियामध्ये, त्याच्यावरती शेतीचा एरिया आमच्या शिवार, ते शिवारातलं सगळं पाणी येतं गाडगेनगरमध्ये. गाडगेनगरवरून हायवे क्रॉस करून ते येतं ह्या मानसिंह कॉलनीत आणि इथून हा एरिया या नाल्यात ते मातीन मग सगळीकडे पूर्ण.
तुम्ही खालून घेता का रेल्वेच्या खालून?
रेल्वेच्या खालून रेल्वे काय केलं होतं, मग ते तिकडून जनता वसाहतमधून जायचं ना, तर तिकडून एक नाला घेतला होता रेल्वे लाईनला लागून आणि मग ते याला कनेक्ट केलं होतं. पण तेही सक्सेस होत नाही. तर याचा एक DPRच तयार करावा लागेल.
आप्पा, पण एकाच पर्याय तो पुलाजवळ, रेल्वे पुलाजवळ पुढे जातो, तो तरी अरेंज केला पाहिजे. तो डायरेक्ट भाजेवाडी.
हा, म्हणजे हनुमाननगरच्या नाल्याला. हा, तो एक आहे.
बसा इथे काय पर्याय काही
तो जो आहे ना भाऊ, आपण
पाणी पुढे
रेल्वे पुलापासून जे पाणी इकडे येत आहे ना, तो इथून आपण तिथून आता गाडी क्रॉस केली, तो नाला होता तो मोठा, त्या मोठ्या नाल्याला रेल्वे पुलाला लागून त्याला बाहेर घेऊन जाणे हायवे पर्यंत आणि हायवे पासून येणारं जे क्रॉस होणारं पाणी इकडे येतं, ते त्या नाल्याला जॉईन करून गेले, मग पाणी डायरेक्ट.